Hi हॅलो नमस्कार. तर झटपट वजन कमी करण्यासाठी आज आपण टोमॅटो सूप बघूयात. तर इथे मी टोमॅटो आणि गाजर मस्तपैकी उकडून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला टोमॅटोचं साल काढून घ्यायचं आहे आणि ते छान मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छान एकदम फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला छान त्याची फोडणी द्यायची आहे, कारण हे सूप खूप उपयुक्त आहे वजन कमी करण्यासाठी. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे, साजूक तूप. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, ती मोहरी तडतडल्यावर आपल्याला हिंग टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान त्याच्यामध्ये ती पेस्ट जी आपण टोमॅटोची बनवलेली आहे ती आपल्याला त्यात घालायची आहे आणि त्याचसोबत त्यात आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे पुरेसं, जसं तुम्हाला थिकनेस हवा असेल तसं. त्यानंतर आपल्याला थोडंसं हिंग, थोडीशी हळद आणि थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, छान भरपूर कोथिंबीर घालायची आहे चवीसाठी आणि छान उकळी घ्यायची आणि आपलं सूप इथे रेडी आहे. वेट लॉससाठी चॅनल नक्की चेक करा.